नमस्कार, मी हेमंत जगताप, केरन प्रतिनिधी. आज आपण एका मिरचीच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि आपण समक्ष शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेऊया की इथं केरन टेक्नॉलॉजी सातत्याने गेल्या वर्षीपासून ते वापरत आहेत, तर त्यांना आत्ता ह्या मिरची पिकामध्ये काय अनुभव आला. नमस्कार, आपलं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार. नाव विजय महादेव खताळ, गाव मरेचवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
मला सांगा, आपण केरन टेक्नॉलॉजीचा वापर गेल्या वर्षीपासून करतोय ह्या क्षेत्राला.
करतोय हो. हा.
गेल्या वर्षी पण तुम्ही चांगला अनुभव आला तुम्हाला, मिरचीचं उत्पादन चांगलं निघालं.
हम्म.
आत्ता तुम्ही सुरुवातीपासून वापरताय. आत्ता तुमचा कितवा तोडा आहे?
आता हे तिसरा चौथा आहे.
हे क्षेत्र किती एकूण आपलं मिरचीचं?
क्षेत्र एक आहे पंधरा पांडा, दहा पांडा आहे आता चालू झाले.
दहा पण चालू झाली.
हम्म.
आणि आत्ता कितवा म्हणजे किती माल गेला?
आता झालं एक टनापर्यंत गेलाय.
एक टनापर्यंत.
हम्म.
आता आपण झाडांची ग्रोथ बाबत काय तुम्हाला वाटतंय? आपण ग्रोथही पाहू शकतो झाडांची. फुलकळी आता भर उन्हाचा आपण आज तेरा तारीख आहे, भर उन्हाचा आपण हे याचं शूटिंग करतोय. मालाची परिस्थिती काय आहे?
माल चांगला निघतोय. क्वालिटी आहे आणि त्याला ग्लेजिंग चांगले.
बर, बाजारचा अनुभव काय सांगताय तुम्ही?
बाजार मार्केटला तर एक नंबर चालते, मार्केटचा काही विषय नाही. त्याला ग्लेजिंगमुळं
एक नंबरचा. इतरांच्या पेक्षा
फास्ट जाते, वाढवून पण जाते आणि त्याला ग्लेजिंग पण चांगले, त्यामुळे माल
पाच ते दहा रुपयांनी वाढून जाते. माल दाखवता का जरा? शायनिंग आपण पाहू शकतोय, मालाचं शायनिंग वगैरे पाहू शकतोय. जी फोर मधले आहे आणि कुठेही म्हणजे सगळीकडं कुठल्याही झाडाला ह्याला बघितलं तरी शेंड्यापर्यंत अगदी एकसारखा पाहू शकतोय आपण. हा पूर्ण प्लॉट पाहू शकतोय. याच्यामध्ये आपण इकॉनचा पण वापर केलेला आहे आणि त्याच्यामुळं आज कुठेही मुरकुटा, बोकड्या ह्याचं प्रमाण अगदी नगण्य आहे कुठंतरी. तर हे वापरून तुम्ही समाधानी आहात.
समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश देताल?
हेच Karyon टेक्नॉलॉजी वापरले पाहिजे,
त्याच्यामुळं नक्कीच फायदा होतोय.
फायदा आहे.
आणि मातीमध्ये काय बदल जाणवतोय का तुम्हाला?
बदल नाही अजून काय तसं, पण आता वापरतोय ते चांगलेच आहे.
हां, म्हणजे मातीचा भुसभुशीतपणा या सगळ्या गोष्टी.
हां, आहे की हो. पण आता गेल्या वर्षी पण मिरचीच होती, इथंच होतं, आत्ता पण तेच आहे.
हां हां,
मिरची मिरची पण चांगलं पीक बसले.
चांगलं पीक बसले. तर कंप आपण आपले जे शेतामध्ये आलेला अनुभव आमच्या कंपनीला शेअर केला त्याबद्दल आपलं कंपनीतर्फे खूप खूप आभार.